हॅलो, तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण केलेला आहे चुलीवर असं सुक्कं चिकन. इथे मी चिकन धुवून घेतलेलं आहे, त्यामध्ये टाकलेला आहे हळद, हिंग, धने जिरा पावडर, कांदा लसूण मसाला, मटण मसाला आणि बडीशेप. हे लावून आपण मॅरिनेट करणार आहे. एक अर्धा तास आपण मॅरिनेट करून ठेवायचं आहे. आता आपण इथे घेतलेलं आहे वाटणा वाटणासाठी लसूण, आलं, खोबरं, टोमॅटो आणि कांदा.
आधी आपण
आधी आपण खोबरं वाटून घेणार आहे मिक्सरला. त्यानंतर आपण ह्यामध्ये टाकलेला आहे आलं, लसूण आणि टोमॅटो. हे पण वाटून झालं आहे. आता आपण ह्यामध्ये टाकलेला आहे कांदा. हे जर तुम्ही सगळं एकत्रच वाटलं तर ते एकजीव नाही होत. कांद्यानंतर मी टाकलेला आहे त्यामध्ये बडीशेप. वाटण आपलं रेडी आहे. आता आपण पेटवणार आहे इथे चूल. चूल चांगली पेटली की आपण ह्या कढईमध्ये टाकणार आहे तेल. मी एकदा चेक करते ही कढई तापली आहे का ते. तुम्ही आता इथे बघू शकता ते तेल चांगलं तापलेलं आहे. आता आपण ह्यामध्ये टाकलेलं आहे हे वाटण. चांगलं तेल सुटस तोपर्यंत आपल्याला हे वाटण ह्यामध्ये परतायचं आहे तेलात.
जसं जसं आपलं वाटण परतलं जातं तसं तसं त्याची क्वांटिटी कमी होत जाते, तसं घट्ट होत जातं आणि तेल सुटत जातं त्याला. आता आपण ह्यामध्ये टाकलेलं आहे मीठ. तुम्ही इथे बघू शकताय तेल सुटलेलं आहे चांगलं वाटणाला. आता ह्यामध्ये मी टाकलेलं आहे हे मॅग्नेट केलेलं चिकन. चांगलं हलवून घ्यायचं आहे ह्याच्यामध्ये वाटणामध्ये. झाकण ठेवून एक वाफ घ्यायची आहे. परत एकदा हलवायचं आहे आणि त्यानंतर आपण इथे टाकलेला आहे वरून किचन किंग मसाला आणि कांदा लसूण मसाला. आता आपण शिजण्यासाठी ह्यामध्ये टाकलेलं आहे पाणी. तुम्ही आता इथे बघू शकता चिकन आपलं मस्त शिजलेलं आहे. एकदा हलवून घ्यायचं आहे. मी हे सुक्कं चिकन केलेलं आहे. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही रस्सावाला चिकन करू शकता. वरून आपण टाकलेली आहे बारीक चिरलेली कोथिंबीर. अशा प्रकारे आपलं हे सुक्कं चिकन तयार आहे.